अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पौष महिन्यामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कसं करायचं, आता आजपासून शाकंभरी नवरात्र सुरू झालेली आहे. ह्या 7 दिवसामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केल्याचं खूप फळ आहे, कारण की भगवती शिव आणि शक्ती दोघांची सेवा आपल्या या महिन्यामध्ये होऊ शकतं. म्हणून ह्या महिन्यामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कसं करावं, कोणी करावं, कधी करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण व्यंकटेश स्तोत्र जरी कोणाला म्हटलं, ते म्हटलं मग रात्री वाचायचं का? व्यंकटेश स्तोत्रचं अनुष्ठान आहे ते तुम्ही 3 दिवसाचं अनुष्ठान करू शकता. प्रत्येक एकादशीला आपण एक दिवसाचं एक रात्रीचं करत असतो, तसं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण 3 दिवसीय करू शकता किंवा 21 दिवसीय करू शकता. पण प्रापंचिक ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपण 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायला पाहिजे. कोणाचं जर लग्न जमत नसेल, कोणाला जॉब भेटत नसेल, कोणतेच कामं होत नसेल, संतान असेल, बाळ असेल, कोणतेच आपले कामं होत नसेल, तर तुम्ही आयुष्यात एकदा तरी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घरी करायला पाहिजे. आयुष्यात एकदा तरी. एक प्रकारची एनर्जी ती. खूप जण म्हणतात ना, मग दार वाजता, खिडक्या वाजता, काही नाही वाजत. मन आपलं स्थिर पाहिजे, आपला विश्वास पाहिजे बालाजी महाराजांवर. आणि पैशासाठी, संपत्तीसाठी, हे पाहिजे ते पाहिजे याच्यासाठी सेवा न करता बालाजी महाराजांनी प्रत्यक्ष दर्शन द्यावं अशी इच्छा जर कोणाला जर असेल तर त्यांनी व्यंकटेश स्तोत्राचं 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायला पाहिजे. कसं करायचं? सगळ्यात पहिले तुम्ही आता ह्या आजपासून ते 14 तारखेपर्यंत व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलेलं चांगलं आहे, कारण की ही नवरात्र चालू आहे, शाकंभरी नवरात्र, ह्या याच्यामध्ये खूप चांगलं आहे. पण याच्यामध्ये जर नाही जमलं तर तुम्ही कधीही शुक्रवार, शनिवार, रविवार, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी कधीही तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता, बंधन नाही. त्याच्यासाठी काय नियम आहे? सगळ्यात पहिले शाकाहारी राहायचं, मांसाहार करायचा नाही, दारू बिरू या गोष्टी करायच्या नाही या 3 दिवसामध्ये तरी, आणि आयुष्यभर तरी करू नका. शाकाहार हा उत्तम आहार आहे, नॉनव्हेज सगळं बंद करा. हे केल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याकडे फोटो पाहिले बालाजी महाराजांचा. प्रत्येकाच्या घरामध्ये छोटा ठेवा, मोठा ठेवा, कसा ठेवा, प्रत्येकाच्या घरामध्ये बालाजी महाराजांचा फोटो असावा. पूजा मांडणी करायची असल्यास मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला, साधी सोपी पूजा मांडणी करा. खूप जणांचे घर छोटं असेल, पाट मांडा छोटा, मोठं घर असेल तर चौरंग मांडा, छोटा असेल नुसता फोटो जरी ठेवला तरी चालेल.
फोटो ठेवायचा. आपल्याला 3 दिवस पारायण करायचं आहे, हे कोणाला सांगायचं नाही. आपल्याला जेव्हा पहिल्या दिवशी पारायण करायचं आहे, पहिल्या दिवशी आपल्याला अनुष्ठान करायचं आहे, तेव्हा काय करायचं, व्यंकटेश स्तोत्रचं पुस्तक आणून घ्यायचं. मराठी व्यंकटेश स्तोत्र वाचन करायचं असेल तर त्याला 5 घंटे लागतात, म्हणून संस्कृत व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं. पुस्तक आणून घ्या त्याचं. संस्कृत व्यंकटेश स्तोत्रचे ओवी आहे 15 ओवी आहे. त्यापैकी फक्त आपल्याला म्हणजे रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. 21 वेळामध्ये तुम्ही 21 कॉईन घेऊ शकता, 21 कॉईन घेऊ शकता, प्रत्येक याच्यावर करायचं. व्यंकटेश स्तोत्र हे 15 ओवीचं आहे, त्यापैकी आपल्याला 20 वेळा आपल्याला 8व्या ओवीपर्यंत म्हणायचं आहे आणि 21व्या वेळा पूर्ण 15 ओव्यापर्यंत म्हणायचं आहे. म्हणजे फलश्रुती सगळ्यात शेवटी घ्यायची आहे आपल्याला, प्रत्येक वेळा नाही मागायचं हे पाहिजे ते पाहिजे. फलश्रुती सगळ्यात शेवटच्या ओवीला, शेवटच्या वेळेला, 21व्या वेळेला 20 पर्यंत 8व्या ओवीपर्यंत आपण व्यंकटेश स्तोत्र पठण करणार आहोत. म्हणून समजून घ्या, 15 ओवी आहे, 8व्या ओवीपर्यंत आपण 20 वेळा म्हणायचं, 8व्या ओवीपर्यंत 20 वेळा आणि 21 वेळा पूर्ण म्हणायचं. रात्री 11:30 वाजता आंघोळ करायची, 11:30 वाजता आंघोळ करायची, मरगळ झटकायची, आळस झटकायचा. असे खूप जण विचार करतात आजपासून करू उद्यापासून करू, होऊ शकत नाही. जोपर्यंत बालाजी महाराजांची इच्छा नसते तोपर्यंत कोणीच व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकत नाही, नाही करू शकत. बसायचं, रात्री 11:30 वाजता आंघोळ करायची, चांगली थंड पाण्याने गरम पाण्याने आंघोळ करा. त्याच्यामध्ये वस्त्र कोणते घालायचे, जर पुरुष असेल तर सवळं घालायचं. मी जसं सवळं घातलेलं आहे आता, सवळं त्याच्यामध्ये अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, त्याला सवळं मानतात. खूप जण बनेल घालणार, जीन्सची पॅन्ट घालणार, त्याला सवळं म्हणत नाही. करायचं तर प्रॉपर करायचं, धूत वस्त्र सवळं धोतर ते घाला. माता भगिनी यांनी काय करायचं, तुम्ही साडी घालू शकता, साडी घालायची, कुंकू असेल, हळद असेल, हातात बांगड्या असेल, हे करू शकता. हे केल्यानंतर आंघोळ केल्यानंतर लगेच कपडे घालून घ्यायचे, ओल्या वस्त्रांनी करू शकता किंवा अंग न पुसता पण आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. परत हे केल्यानंतर आपले जे देवघर आहे, देवघराला ज्यांना अति संकटात आहे त्यांनीच व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान रात्री करावं. जॉबसाठी, बिझनेससाठी, संतान प्राप्ती, लग्नासाठी पण त्यांनी करू शकता. त्यांचं कोणतंच काम होत नाही त्यांनी पण करू शकता. हे केल्यानंतर आपल्या देवघराजवळ बसायचं, आपल्या बालाजी महाराजांना अष्टगंध असेल, कुंकू असेल ते लावायचं, गंध फुल लावायचं, संकल्प करायचा. संकल्प म्हणजे काय, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणा.
असं करायचं तुमच्या आणि असं म्हणायचं, तिथी वार नक्षत्र घ्यायचं. आपण व्यंकटेश स्तोत्राचं 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा आपण म्हणणार आहोत असं म्हणायचं. तुमचं नाव गोत्र घेऊन म्हणायचं, कशासाठी करताय ते म्हणायचं आणि पाणी सोडून द्यायचं. संकल्प एकदाच करायचा, आपलं आयु आरोग्य ऐश्वर हे सगळं प्राप्तीसाठी करायचं आणि पाणी सोडून द्यायचं. संकल्प झाला बरोबर बरोबर 12 वाजता आपण व्यंकटेश स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. श्री गणेशाय नमः. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः. ह्या अशा स्वरामध्ये हळू आवाजात व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, आपल्या कानाला ऐकू यायला पाहिजे. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षण अनिरुद्रश्च शेषादि प्रतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिना. हे ह्या स्वरामध्ये तुम्हाला म्हणायचंय. कुत्रे मागा लागल्यासाठी पटपट म्हणायचं नाही, म्हणून मी तुम्हाला म्हणून दाखवतोय. खूप लोकांचे प्रश्न आहे म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं क्लिअर करतो. आपल्याला रात्री करायचंय, मोठ्या आवाजात म्हणायचं, स्पष्ट स्वरात म्हणायचं. हे म्हणताना आपला तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, अगरबत्ती, धूप हे सुरू ठेवायचं, हे सुरू ठेवायचं. आणि पहिलं 8व्या ओळीपर्यंत आपलं पहिलं झालं, एक कॉईन हातामध्ये घेऊन म्हणायचं, एक कॉईन ठेवून द्यायचा. परत दुसऱ्या वेळेस डबल व्यंकटेशो वासुदेवा परत चालू करायचं. असं 21 वेळा, म्हणजे 20 वेळा पूर्ण म्हणायचं, 21 वेळा पूर्ण व्यंकटेश स्तोत्र पूर्ण म्हणायचं. झाल्यानंतर काय करायचं, पहिला दिवस आहे आपला, पहिला दिवस झाल्यानंतर आरती करायची, व्यंकटेश्वर बालाजी महाराजांची आरती करायची. शेषाचल अवतार तारक तू देवा ही आरती म्हणा, किंवा पंचमनस्करी देव श्री हरी ही आरती म्हणा. बालाजी महाराजांच्या 2-3 आरत्या आहेत, तुम्ही त्यापैकी कोणती पण एक आरती म्हणायची. त्याच्याबरोबर दुर्गे दुर्गड भारी तुझीवन संसारी देवीची पण आरती घ्या, म्हणजे शिव आणि शक्ती दोन्ही सोबत. हे केलं, हे केल्यानंतर पाया पडायचं, दर्शन घ्यायचं. आपल्या अनुष्ठानाला कमीत कमी 45 मिनिटं लागतात, 45 किंवा 50 मिनिटं, आपण 1 घंटा झाला, 1 घंटा आपल्याला लागतो. शांततेत करायचं. मोजायला कॉईन घ्यायचे, 21 कॉईन 21च करायचं, 20 वेळेस पण म्हणायचं नाही आणि 22 वेळा पण म्हणायचं नाही, लक्षात ठेवा. कॉईन पहिले मोजून घ्या, 4 वेळा कॉईन मोजून घ्या. काही काही जणांची कॉईन वाढता, काही काहींची कमी होता. कॉईन मोजून घ्या, 21 कॉईन बरोबर 21, 22 पण नाही, 22 वेळा पण नाही म्हणायचं आणि 20 वेळा पण नाही म्हणायचं. हे झालं. दुसऱ्या दिवशी, आता दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, उठायचं, बालाजी महाराजांची जे फोटो ठेवले त्याला आपण गंधाक्षदा फुल व्हायचं, तर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. समजा आज रात्री बसलो मी, दुसऱ्या दिवशी सकाळी आरती करायची, संध्याकाळी पण आरती करायची. आणि संध्याकाळी आरती केल्यानंतर संध्याकाळी पण रात्री 11:30 वाजता सेम आंघोळ करून बसायचं, गोमूत्र घ्यायचं, हे करायचं. दुसऱ्या दिवशी आलं, तिसऱ्या दिवशी पण सेम करायचं. पण ह्या 3 दिवसामध्ये तुम्हाला झोप जास्त येईल. या 3 दिवसामध्ये अति कोणाला बोलायचं नाही. ह्या 3 दिवसामध्ये जास्त काही संभाषण कोणाशी करायचं नाही, आपण व्यंकटेश स्तोत्र हे कोणाला म्हणायचं नाही. व्यंकटेश्वराचं अखंड नामस्मरण करायचं, व्यंकटेशा व्यंकटेशा हे दिवसभर आपण सुरू ठेवू शकता. 3 दिवस कसे जातील तुम्हाला समजणार नाही. आणि अडथळे येत असतात, खूप अडथळे येतात, सोपं नाही ते. देवाची सेवा करणं किंवा बालाजी महाराजांची सेवा करणं सोपं नाहीये. लोक तुम्हाला नावं ठेवतील, लोक तुम्हाला हे करतील, सगळं करतील, लक्ष द्यायचं नाही. मला तर डायरेक्ट झोप लागली होती दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या रात्री अचानक झोप लागली, अलार्म लावून झोप लागली. एक असतं ते कली असतो ना, कली तो सेवा करू देत नाही. मग ते झोपावर आवरायचं, आपण झोपायचं नाही. मग तुम्ही म्हणणार 11:30ला उठायचं, मग मी झोपतो 9 वाजता, नाही चालणार. तुम्हाला जागीच राहायचंय, जागीच राहायचंय. तुम्ही पुस्तकं वाचा, काही वाचा, जागी राहा, झोपायचं नाही. सेम 11:30 झालं आपलं 3 दिवस आपले जर व्यवस्थित झाले, 3 दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी सकाळी वरण भात भाजी पोळी नैवेद्य करा. बालाजी महाराजांना खडी साखर असेल ती खूप प्रिय आहे. बालाजी महाराजांना बेसनाचे लाडू फार आवडतात. बालाजी महाराजांना पूर्णाचा नैवेद्य ते दाखवू शकता. खडी साखर असेल ते दाखवा. साधी खिचडीचा नैवेद्य दाखवायचा. बालाजी महाराजांना साधी खिचडी आहे ती खूप आवडते, तसा नैवेद्य दाखवा बालाजी महाराजांना. तो नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची, नैवेद्य आरती करा, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्या. असं तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. एका घरामध्ये 2 जण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता का? करू शकता, पण तुम्ही वेगवेगळे बसा, एकमेकाचा आवाज यायला नाही पाहिजे. परत व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान महिला पण करू शकता, मुली सगळ्या जण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. तुम्ही साडी ह्या सगळ्या गोष्टी भारतीय संस्कृतीनुसार जर वस्त्र परिधान करून करू शकता. तुम्ही म्हणणार मग गाऊनवर व्यंकटेश स्तोत्र वाचते, नेच्यावर वाचते, त्याच्यावर नाही जाणार तसं. प्रॉपर साडी घाला, ती साडी धूत वस्त्र पाहिजे, ती साडी 3 दिवस तीच घालायची, धुवून घालायची. परत व्यंकटेश स्तोत्र ह्या 3 दिवसामध्ये शाकाहारी राहायचं, नॉनव्हेज खायचं नाही, दारू बिरू या गोष्टी करायच्या नाही. 3 दिवसामध्ये कोणाच्या घरचं खायचं नाही. 3 दिवसामध्ये मनामध्ये भीती आणायची नाही की दारा वाजते, खिडक्या वाजते नाही, हे वाजन ते वाजन, ते वाजत नाही. आणि बालाजी महाराजांना एक आसन ठेवायचं बाजूला, बालाजी महाराज येऊन ऐकत असतात, बालाजी महाराज येऊन ऐकत असतात, त्यांना एक आसन ठेवायचं आणि आसन ठेवल्यानंतर ते आसन नंतर काढून टाकायचं. मी तुम्हाला सगळं स्क्रीनवर दाखवेल. ते आसन ठेवायचं, त्यांना नैवेद्य आरती करायची. बालाजी महाराज स्वतः येत असतात, लोकांच्या अंगावर शहारे येतात. जेव्हा मी फर्स्ट टाइम केलं होतं तेव्हा आंघोळ केली, आंघोळ केल्यानंतर ओलं अंग होतं तसंच तसंच जे सवळं आहे सवळं घालून घेतलं, वरती काही नाही घातलं, सवळं घातलं फक्त आणि वाचायला बसलो. अंगावर पूर्ण शहारे आले. बालाजी महाराज येत असतात. आपलं कसं कोणी आल्यावर लगेच भास होतो, तसं बालाजी महाराज येत असतात.
आणि दार खिडक्या असं काही वाजत नाही. खूप लोकांनी मनामध्ये भीती निर्माण करून मला लोकांच्या मनातली भीती दूर करायची. भीती विना भीती तुम्ही पारायण करा किंवा विना भीती तुम्ही अनुष्ठान करा. रात्री 12 वाजता 12 12:45 पर्यंत आपलं अनुष्ठान होऊन जाईल. अनुष्ठान झालं, आरती नैवेद्य करायची, झोपून जायचं, शांत राहायचं, झोपून जायचं. खूप शक्ती खूप आहे, पॉवर खूप आहे आणि मन चांगलं होतं. आणि आपण पण एकदा सामूहिक आपण पारायण करणार आहोत, त्याच्यामुळे सगळ्यांनी तयारीमध्ये राहा. आपण करणार आहे तसं सांगणार आहे मी. मला तसा वेळ भेटला ना, 3 दिवस आपण ते पारायण करणार आहोत रात्री 12 वाजता. मागच्या वेळेस पण आपण रात्री ऑनलाईन केलं होतं, तर ऑनलाईन मध्ये पण रात्री खूप जण होते, एक 500-600 जण ऑनलाईन, म्हणजे जोक नाही. आणि तितक्यांच्या घरी बालाजी महाराज जात असतात. एनर्जी असते ती, एक प्रकारची पॉवर असते. म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान ह्या आठवड्यामध्ये प्रत्येकाने करावं. साधं सोपं करा, मनात ताण चिंता करू नका. काही जरी नाही अजून समजलं तर प्रत्येकाने कमेंट करून मला सांगा. सगळी माहिती आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पुस्तकामध्ये वाचून व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. तुम्हाला पाठ जरी असलं वाचून करायचं, मनापासून करायचं. ते कॉईन आहे ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे. व्यंकटेश्वरला 3 दिवसामध्ये तुम्ही गजरा वाहू शकता, फुलं वाहू शकता. परत गजरा फुलं असलं चालेल. आणि ते कॉईन आहे ते आपल्या तिजोरीत ठेवायचे, प्रत्येकाच्या खिशात कॉईन ठेवायचे. तिरुपतीला गेल्यावर पण ते कॉईन तिथं वाहू शकता आणि ते कॉईन आपल्या जवळ ठेवायचे. खूप मौल्यवान कॉईन आहे. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.